नमस्कार, माझं नाव शरद मते. गेले मागील सात वर्षापासून Venkatesh Multistate मी कार्यरत आहे. मागील सात वर्षापूर्वी मी क्लरिकल या पदावर जॉईनिंग झालो होतो आणि ह्या कार्यकाळामध्ये मला संस्थेने पुढील सात वर्षानंतर किंवा चालू वर्षामध्ये मला मॅनेजर या पदावर बसवलं आहे. आज मी जालना शाखेमध्ये ब्रँच मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. तर या सात वर्षाच्या कालावधीमध्ये संस्थेने आम्हाला भरपूर काही दिलेले आहे. या माध्यमातून असेल आमचा हॉस्पिटल खर्च असेल, आईवडिलांचा पालक यात्रेच्या माध्यमातून त्यांना यात्रेचा खर्च असेल, मुलांचा शैक्षणिक खर्च असेल, अशा विविध प्रकारच्या योजनेचा आम्ही या माध्यमातून लाभ घेत आलो आणि संस्थेने ते आम्हाला परिपूर्ण दिले आहे. संस्थेचा खूप मोलाचा वाटा आहे. याच्यामध्ये आम्ही संस्थेच्या माध्यमातून आम्ही कस्टमरना ग्राहक सेवा शिकलो, योग्य ते मार्गदर्शन घेऊन खातेदारांना ते पुरवण्याचं काम या माध्यमातून आम्ही शिकलो. तर या ह्याच पद्धतीने आम्ही पुढं वाटचाल करत आहोत.